आपण खरं तर आजचा क्षण हा माझ्यासाठी आनंदाचा आहे, कारण की आपण आम्हाला माहिती आहे की ह्या जिल आपल्याकडे पाऊस किती पडतो, खास करून गेळ्यात पाऊस किती पडतो. आम्ही सन्माननीय पालकमंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गाव म्हणून एकत्र बसलो आणि सर्व ग्रामस्थांनी छोटं छोटं का होईना देणगी त्याच्यात जमा करून संपूर्ण गावातली जमीन ही मोजून घेतली. संपूर्ण गावातली जमीन म्हणजे गेळे गावामध्ये जेवढे सर्वे नंबर आहेत सगळं सर्वे नंबर मोजून घेतले. रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून एक सर्व एक सर्वे नंबर आहे, तो सर्वे नंबरची मार्किंग करून घेतली. आणि इथे सगळं आणलेलं आहे मी, ते नकाशे आणले आहेत, त्याच्यामध्ये संपूर्णपणे निव्वळ महाराष्ट्र शासन जमीन कुठली, त्याच्यातलं क्षेत्र किती, महाराष्ट्र शासन अधिक वनसंज्ञा असलेली जमीन किती, त्याचा कलर कोड कुठला, हे सगळं केलं. त्याच्यानंतर समप्रमाणात समप्रमाणात त्याचे वाटप केलं. बरं, दोन हजार अठरा एकोणीसशे कुटुंबांची यादी हे प्रशासन आतापर्यंत चालवत आहे. आम्ही वारंवार ह्यांना सांगत होतो की अरे दोन हजार अठरा नंतर कित्येक जण मयत झाले, अनेक बदल घडले, ती यादी अपडेट करा. बरं, ती यादी आजपर्यंत अपडेट केली गेली नाही. पण गावाने, ग्रामपंचायतीने, सरपंचांनी सर्वांनी एकत्र येऊन ती यादी सुद्धा पूर्णपणे अपडेट केली. आणि हे मधल्या काळात केलेलं काम आचारसंहिता संपल्या संपल्या सोळा जुलैच्या जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या दिवशी आम्ही पालकमंत्री महोदयांकडे ठेवलं. समोर जिल्हाधिकारी होते, पण त्याच्यातही कुठल्याही पद्धतीचा पर्याय सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी सांगितलं, अरे तीन तीन मुख्यमंत्री बदलले, आता काय चौथा मुख्यमंत्री शपथ घेण्याची वाट बघताय का? हेही सांगितलं. हे करा, हे तात्काळ करा, ते काय वेगळं नाहीये. मग निव्वळ महाराष्ट्र शासनाची जी जमीन आहे ना ती वाटप करता येते, त्याच्या पावर्स त्या जी आरच्या आधारे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिलेल्या आहेत. आणि त्या बैठकीमध्ये आपल्याला वन विभागाचे जे सचिव स्तरावरचे अधिकारी आलेले त्यांनी हेही पालकमंत्र्यांना सांगितलं की महाराष्ट्र शासन अधिक मागच्या महिन्या मागच्या वर्षीच्या डिसेंबर म्हणजे दोन हजार बावीसचा डिसेंबर असेल त्यापासून आपण एका प्रक्रियेला सुरुवात केली. ग्रामस्थ म्हणून सर्वजण एकत्र मिळून जे जे काही ह्याच्यामध्ये लुपहोल्स होते, ज्या ज्या काही गोष्टी होत्या त्या संपूर्णपणे आपण मांडण्याचा प्रयत्न केला. कोर्टातल्या केसेस त्याची आमचे केसरीचे उपसरपंच सुद्धा इथे आलेले आहेत, केसरीचे सर्व ग्रामस्थ इथे आलेले आहेत, त्यांच्यातर्फे एकाने प्रतिनिधी म्हणून इथे यावं अशी मी आपणास विनंती करतो.
आपण कोर्टातले आपल्याला असलेल्या शासनाच्या विरोधातल्या केसेसपासून, त्याचा असलेला स्टेटसपासून, त्रेपन्न चोपन्नच्या उतार्यापासून, आपल्याकडे त्यावेळीचा आपला जो मूळ पूर्वज होता त्यांच्या असलेल्या पावत्यापासून सर्व प्रकारच्या गोष्टी ह्या प्रशासनाकडे जमा केल्या. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचं ह्याच्यामध्ये मी विशेष असे त्यांचे आभार मानतो, कारण की त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनामुळे हा जो प्रवास आहे ना तो आज इथपर्यंत आला आहे. आम्ही अभ्यासू दृष्टीने हा विषय मांडू शकलो, ह्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन मोलाचं होतं. त्यांच्याकडे आम्ही त्या सर्व गोष्टी ठेवल्या, त्याच्यावरती काय केलं पाहिजे, कुठल्या अँगलने त्याला बघितलं पाहिजे, हे सर्व आम्हाला सन्माननीय चव्हाण साहेबांनी एक पालकमंत्री म्हणून जे जे पालक करत असतो ते त्यांनी सर्व आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने सव्वीस जुलै दोन हजार तेवीसला हा जी आर दिला. माझ्या पत्रकार मंडळींना हा कालचा जो उपक्रम होता मी त्यावेळी सांगितला होता, तो आम्हाला जी आर दिला. त्याच्यामध्ये त्रुटी होत्या, त्या त्रुटी आम्ही त्यावेळी सांगितल्या, प्रशासनालाही सांगितल्या आणि आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यावेळी साखर किंवा पेढे असे वाटले नाही. आम्ही कुठलाही आनंदोत्सव त्यावेळी साजरा केला नाही, कारण की ह्याच्यामध्ये त्रुटी आहेत हे आम्हाला त्यावेळी कळलेलं होतं. त्याच्यानंतर ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री, ह्या राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय स्तरावरती ह्याच्या बैठका झाल्या. किती झाल्या असतील तर मित्र हो, चार ते पाच बैठका ह्याच्या झाल्या. ज्यावेळी वेळात वेळ काढून त्या त्यावेळी मुंबई पुण्यातले गावातले सर्व जे प्रमुख प्रमुख जे जे होते ते प्रतिनिधी तिथे यायचे. मंत्रालय स्तरावरती ह्याच्या बैठका व्हायच्या. त्या बैठकामध्ये एक एक गोष्टीच्या स्क्रुटिनी व्हायच्या. साधारणतः तेरा मार्चला एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आपल्या दोन पद्धतीच्या जमिनी आहेत. मी मागे आपल्या मुलांना सुद्धा सांगितलेलं, निव्वळ महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र शासन अधिक आलेले आहेत. म्हणजे आपले सरपंच तर आहेच, पण शेजारील गावचे सरपंच आलेले आहेत, वेगवेगळे विलवड्यापासून आलेले आहेत, देवसूपासून आलेले आहेत, आपल्या त्या दशक्रोशीतले सरपंच आलेले आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की आपण मंचावरती यावं, आपला सन्मान घ्यावा. या हो विनंती करतो की सरपंचांनी आपण कृपया या व्यासपीठावरती यावं. तसेच आमचे आंबोली गावचे कबुलायतदार या प्रश्नी आंबोली गावासाठी जे लढा देत आहेत ते कृती समितीचे अध्यक्ष सन्माननीय उल्हासजी गावडे.